जागतिक महिला दिनानिमित्त आरपीआय महिला आघाडीच्या वतीने महिला सन्मान सोहळा. जागतिक महिला दिनानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने मिरजेत महिला सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात 30 आशा वर्कर महिलांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या शेजारी असलेल्या आरपीआयच्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती आरपीआय महिला आघाडीच्या मिरज शहर अध्यक्षा सौ सारिका शिंदे यांनी दिली.
सविनय जय भीम. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी मिरज शहर अध्यक्ष सो सारिका शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष सो सीमाताई आठवले यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी म्हणून आम्ही काम करत आहोत. आणि जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानजवळ आशा वर्कर यांना सन्मानित करणार आहोत. या सोहळ्याला सर्वांनी, सर्व महिलांनी उपस्थित राहावे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, माजी सरचिटणीस डॉक्टर रविकुमार गवई, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, रिंकू कांबळे, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, राम कांबळे, मिटू माने, संभा सातपुते उपस्थित होते.